नमस्कार मंडळी, कशा आहात आपण? मी श्वेता माझ्या या Gruhani यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत केस वाढण्यासाठी काही टिप्स, तसेच केसांना घनदाट व चमकदार ठेवण्यासाठी घरातील या दुधाचा वापर कसे करायचे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही तुम्हास मिळेल. तुम्ही त्या व्हिडिओ मिस न करू शकणार नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिघडलेल्या जीवनशैलीमुळे केसाची निगा राखणं कठीण झालं असलं तरी केसाची योग्य काळजी घ्यायलाच हवी. आपले केस लांब सडक, घनदाट व आकर्षक असावेत असे कोणाला वाटत नाही आणि त्यासाठी सर्व स्त्रिया नेहमी काही ना काही घरगुती उपाय करत असतात, तसेच निरनिराळे उपाय ट्राय करतात, ट्रीटमेंट घेतात. पण इतरांना फायदेशीर ठरलेला उपाय तुम्हाला सुद्धा फायदेशीर ठरेलच असे नाही. अनेकदा असे विविध उपाय ट्राय करण्यात पैसा आणि वेळ दोन्हीही खूप वाया जाते. मात्र आज आम्ही तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहोत जो हमखास प्रभाव दाखवेल. केसासाठी खोबरेल तेल तर आपल्याला माहिती आहे बेस्ट मानले जाते. स्काल्पवर मसाज करण्यासाठी आपण खोबरेल तेलाचा वापर करतो, पण या व्यतिरिक्त आपण नारळाच्या दुधाचा देखील वापर करू शकतो. हो, नारळाचे दूध केसांना खोलवर पोषण देण्याचे काम करते. ते केसाशी संबंधित अनेक समस्यापासून संरक्षण करण्यास मदत करते. हे दूध कोरड्या आणि खराब झालेल्या केसांना आराम देते. नारळाच्या दुधाचा वापर केल्याने केस मऊ आणि दाट होण्यास मदत होते. तसेच टाळूला जर खाज सुटली असेल आणि कोरडेपणा असा समस्या दूर करण्याचे कार्यही ही नारळाचे दूध करते. तुम्ही केसासाठी नारळाचं दूध अनेक प्रकारे वापरू शकता. केसांना खोलवर पोषण मिळावे म्हणून नारळाच्या दुधाचा वापर कसा करावा हे या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आता तुम्हाला नारळाचे दूध कसे बनवायचे हे प्रश्न पडलेले असेल तर चला मग बघूया. नारळाचे दूध हा प्रकार थोडा कठीण वाटतो ना, पण हे दूध बनवणे खूप सोपे आहे. नारळाचे दूध बनवण्याकरता नारळ घ्या, त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये घाला आणि त्यात थोडेसे दूध घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. बस झाले तयार तुमचे नारळाचे दूध. हे दूध किती जाड आणि पातळ बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही वाटून घेण्याआधी मिक्सरमध्ये दूध घाला. जर दूध नसेल तर तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही दुधाचा वापर केला तर केसांना लॅक्टिक ॲसिड आणि प्रोटीनचे पोषण हे खूप मिळेल. नारळाचे दुधाचे हेअर मास्क कसा बनवायचा ते आता आपण पाहूया. एका बाउलमध्ये नारळाचे दूध घेऊन ते रात्रभर फ्रीजमध्ये ठेवावे. सकाळी ते फ्रीजमधून काढून घ्यावे.
त्यानंतर केस ओले करून घ्यावेत व त्यावर नारळाचे दूध लावावे. ते केसासह स्काल्पवरही लावावे. हा मास्क सुमारे 1 तास केसावर राहू द्यावा. त्यानंतर एखाद्या सौम्य शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता. आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही हा हेअर मास्क वापरू शकता. नियमित वापराने केसामध्ये फरक दिसून येईल. नारळाच्या पांढऱ्या भागामध्ये फॅट्सचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे याचा फायदा छान होतो. कोणतेही फॅट्स केसांच्या वाढीकरिता पोषक असते. यामुळे केस निरोगी राहतात. यामुळेच केसांना पोषक घटकांचा पुरवठा व्हावा व केसाशी संबंधित सर्व समस्या दूर होण्याकरिता हे मास्क वापरण्याचा सल्ला तज्ज्ञाकडून दिला जातो. कोंड्याची समस्या असल्यास या मास्कचा वापर करू नये, कटाक्षाने टाळावे. ही टीप नक्की वापरा. नंबर 2 आहे नारळाचं दूध आणि मध. अर्धा कप नारळ दूध आणि 1 चमचा मध या दोन गोष्टीचे मिश्रणच तुमच्या लांबसडक केसाची सिक्रेट रेसिपी आहे. या दोन गोष्टी चांगल्या पद्धतीने मिक्स करा. नारळाचे दूध जाड आणि क्रीम सारखे असले पाहिजे. आता हे तयार कसे करावे हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. चला तर ते सुद्धा जाणून घेऊया. हा उपाय वापरण्यासाठी 2 इंच लांब 3 तुकडे नारळ घेऊन अर्धा कप दुधासह मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि मग त्यात 1 चमचा मध मिसळून हे मिश्रण केसावर लावा. जर तुमचे केस आधीच लांब असतील तर दूध व पाण्याची मात्रा जास्त घ्या. उपाय कोणताही असो तो अप्लाय करण्याची एक पद्धत असते. हे सुद्धा योग्य पद्धतीनेच तुम्ही केसांना लावले पाहिजे. नारळाचे दूध आणि मध चांगल्या पद्धतीने सर्वात आधी मिक्स करून घ्या आणि अर्धा इंच अरुंद लेयर करून त्या प्रकारे तुम्ही केसावर आणि मुळामध्ये हे मिश्रण लावू शकता. हे मिश्रण लावण्यासाठी तुम्ही मेहंदी लावण्याचा ब्रशचा सुद्धा वापर करू शकता. जेव्हा तुम्ही पूर्ण डोक्याला हे मिश्रण लावाल तेव्हा त्यानंतर वाफेमधून टॉवेल हलका गरम करून आणि 20 मिनिटं केसांना या गरम टॉवेलने लपेटून घ्या. त्यानंतर ताज्या पाण्याने केसामध्ये शॅम्पू करा आणि आठवड्यातून 2 वेळा हा उपाय ट्राय करत राहा. यामुळे तुम्हाला काहीच दिवसात फरक दिसून येईल आणि केसाची शाईन, ग्रोथ आणि थिकनेस खूप सुधारलेली तुम्हाला जाणवेल. नंबर 3 आहे नारळाचे दूध आणि ॲलोवेरा जेल. केसाच्या वाढीसाठी व्हिटॅमिन ई आणि काही अँटीऑक्सिडंट्स मदत करतात व हेच घटक नारळाच्या दुधात आढळतात. यासाठी एक वाटीत नारळाचे दूध घ्या, त्यात 1 चमचा ॲलोवेरा जेल मिक्स करा. तयार पेस्ट स्काल्पवर लावा व थोड्या वेळानंतर केस धुवा. यामुळे स्काल्पवरील ब्लड सर्क्युलेशन सुधारेल, ज्यामुळे केसाची मुळं हे मजबूत होतील.
आणि हो, तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. नंबर 4 आहे नारळाचे दूध व पपईचा हेअर मास्क. हा हेअर मास्क बनवण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप पपईचे तुकडे घ्या, ते मिक्सरमधून बारीक करून घ्या. नंतर या पेस्टमध्ये अर्धा कप नारळाचे दूध घाला. हे दोन्ही पदार्थ एकत्र करून केस आणि स्काल्पवर लावा. 30 ते 40 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर सौम्य शॅम्पूने केस स्वच्छ धुवावेत. नियमित वापराने केसामध्ये फरक नक्कीच दिसून येईल. नंबर 5 आहे नारळाचे दूध आणि लिंबू. नारळाचे दूध आणि लिंबू मिसळून केसामध्ये लावल्यास ते केसासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. हा पॅक बनवण्यासाठी 4 चमचे नारळाच्या दुधात 2 चमचे लिंबाचे रस मिसळा. आता फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर केसांना लावा आणि 40 मिनिटे राहू द्या. यानंतर केस हे छान धुवा. नंबर 6 नारळाचे दूध व दही. 5 चमचे नारळाचे दूध, 1 चमचा दही, आवश्यकतेनुसार कापराच्या वडीचा चुरा घ्या. सर्व सामग्री एका वाटीमध्ये घ्या व एक जीव करा. आता हे मिश्रण स्कॅल्प व केसाच्या मुळापासून केसाच्या टोकापर्यंत योग्य पद्धतीने लावा. तासभरासाठी हे मास्क लावून ठेवा. आवश्यकता भासल्यास शावर कॅप घालावी. तासभरानंतर शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यावेत. नारळाचे दूध व दहीचा मास्क आपल्या केसासाठी आवश्यक असलेली सर्व पोषक तत्वे केसाच्या मुळापर्यंत पोहोचवण्यास मदत करते. नारळाचे दूध कोरड्या केसासाठीही फायदेशीर आहे. प्रदूषित हवामान, खराब पाणी यासह केसाची निगा न राखणे यामुळे केस कोरडे निर्जीव दिसतात. अशा वेळी केसावर नारळाच्या दुधाचा वापर करा. केस जर फ्रीजी झाले असतील तर केसावर नारळाचे दूध लावा. यातील जैविक घटक फ्रीजी केसांना ओलावा देतात. यामुळे केसांना फाटे फुटणार नाही व केसांना नैसर्गिक चमक मिळेल. तसेच जर तुमचे केस गळत असतील तर केस गळणेही थांबेल. केस गळतीची समस्या वाढत चालली आहे. स्काल्पवर नारळाचे दूध लावून मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारते, त्यामुळे केस गळती थांबते. तर मग मैत्रिणींनो, ब्युटी पार्लरमध्ये हेअर केअरवर हजारो रुपये खर्च करून केमिकलयुक्त ट्रीटमेंट करण्याऐवजी हा उपाय केल्यास केसांना लाभच मिळतील. पण एकदा हा उपाय करण्यापूर्वी आपल्या ओळखीच्या किंवा तज्ज्ञ मंडळीचाही सल्ला नक्कीच घ्या. तर अशाच उपयोगी टिप्स आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपल्याला जर पुढचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. लाईक व सोबतच शेअरही करू शकता व तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. माझा हा व्हिडिओ तुमचा मौल्यवान वेळ देऊन शेवटपर्यंत पाहिल्यामुळे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.